नमस्कार. गेल्या काही दिवसापासून चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार की नाही मिळणार या संदर्भात पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत जी पीक विमा कंपनी काम बघते चंद्रपूर जिल्ह्यात, ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीच्या अधिकाऱ्यांना मुनगंटीवार यांनी धारेवर धरलेले आहे आणि त्यांच्यासाठी शेतकऱ्यांसाठी लवकरात लवकर पीक विम्याचे पैसे त्यांच्या खात्यावरती ट्रान्सफर करायचे कडक निर्देश देण्यात आलेले आहे. पीक विम्यासंदर्भात मुंबई येथे कृषीमंत्री यांच्या समेत 7 ऑगस्टला तातडीची बैठकीत हा मुद्दा उपस्थित लावून धरणार आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेसंदर्भात शेतकऱ्यांच्या खूप तक्रारी आहेत. अर्थसंकल्पात राज्य शासनाने पीक विमा कंपनीसाठी तरतूद करून सुद्धा ओरिएंटल कंपनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना विम्याची रक्कम देण्यास टाळाटाळ करीत आहे. ही अतिशय गंभीर बाब आहे. या संदर्भात तातडीने मुंबई येथे कृषी मंत्री व सचिवांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचे आयोजन करण्यात येईल. जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळवून देईपर्यंत स्वस्थ बसणार नाही असा दमही यावेळेस भरलेला आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे एकूण क्लेम रक्कम 202 कोटी 76 लाख रुपये इतकी आहे. यात 1,51,352 शेतकऱ्याचे क्लेम आहेत. त्यापैकी 86,656 शेतकऱ्यांना 80,66,34,910 रुपये पीक विमा रक्कम मिळाली असून या आठवड्यात म्हणजे 10 ऑगस्टपर्यंत 63 कोटी जवळपास 30,000 शेतकऱ्यांना मिळणार आहेत. शासनाच्या वतीने उर्वरित एकूण 60 कोटी रक्कम लवकरच देण्यात येईल. याचा लाभ जवळपास 32,000 शेतकऱ्यांना होणार आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्तीमध्ये 13,13,462 शेतकऱ्यांनी काढणी पश्चात शेतकऱ्यांनी सूचना देऊनही सर्वे करण्यात आला नाही. हा विषय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मांडण्यात येणार आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेकरिता ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीची निवड करण्यात आली. मात्र या कंपनीने संदर्भात अनेक तक्रारी असून कंपनीची कार्यप्रणाली अतिशय बेजबाबदार आणि ढिसाळ निश्चय यामुळे या कंपनीला बडतर्फ करण्याची शिफारस राज्य सरकारला करण्यात येणार आहे. विम्यासाठी असलेल्या उर्वरित चारही कंपन्या पंचनाम्याच्या सर्वेची प्रत शेतकऱ्यांना देतात. मात्र ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी शेतकऱ्यांना विम्याची प्रत देत नाही, ही बाब गंभीर आहे. तसेच विमा कंपन्याकरिता तालुक्याचे पर्जन्यमान गृहीत धरण्याबाबत सुद्धा मंत्रिमंडळात चर्चा करण्यात येईल. नुकसान झालेल्या प्रत्येक शेतकऱ्याला पीक विमा मिळेपर्यंत मिळालाच पाहिजे, त्यासाठी कंपनीने त्वरित सर्वे करावे असे सूचना पालकमंत्री यांनी दिलेल्या आहेत. एकाच गावातील एका शेतकऱ्याला विम्याची रक्कम दिली जाते, मात्र दुसऱ्याला दिली जात नाही. कंपनीचे एजंट सर्वे करायला जात नाही, पाऊसमान झालेला नाही असा सरसगट शेरा मारतात. शेतकऱ्यांच्या पीक विमाबाबत शेतकऱ्याला कोणतेही गांभीर्य नाही. 72 तासात शेतकऱ्यांना अर्ज करायला लावतात, मात्र 2-2 महिने सर्वेला जात नाहीत. या बाबी नागरिकांच्या तक्रारी समोर आल्या आहेत. त्यामुळे या बाबीची गंभीर दखल घेत कंपनीवर कडक कारवाई करण्यात येईल किंवा बडतर्फ करण्यात येईल.